हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही दोघी ना निघालेलो आहे बंगला पाहायला आणि मला बंगला घ्यायचा आहे.
आम्ही बंगला पाहिला.
ही आली होती तर म्हणलं चल बघून येऊ आणि बघू अजून, म्हणजे फक्त बघायला चाललोय, पुढचं पुढं होईलच
चला बघून येऊ म्हणलं.
अरे तुमच्या तेलाची
आणि ते तुम्हाला दाखवू
आवडला तर घेणार,
बाटली येडीच
आवडला तर.
नाही आवडला तर मग असं
झाली का काय?
हा हा आणि ही आलीच होती तर ही म्हणली बघून तरी येऊ.
आवड नाही होईना, सगळ्या गोष्टी पाहावं लागतं.
आधी मी काय हा मी आधी कॅन्सलच केला होता, पण ही म्हणली चल पाहून तर येऊ कसं आहे.
हा, मी तिला फोर्स केला, चल म्हणलं पाहून येऊ. हम्म. कारण माझ्या मैत्रिणी माझ्या ह्याच्यावर पण पाठवलेला होता ना, मग मला आवडला होता तो.
हा हिच्या मैत्रिणीने दाखवला होता, मग हिला आवडलं, ही म्हणली चल आपण बघून बघून.
हम्म. मला आवडला, मग तिला म्हणलं चल ना आपण येऊ बघून तर बंगला.
आता आम्ही फक्त बघायला चाललेलो आहे.
फक्त नाही आवडला तर घेणार नाही असं.
आवडला तर घेऊनच टाकू, आवडला तर घ्यायचाच आहे ना मग.
आवडला तर मी माझे दात पाडून देईन, पण बंगलाच घेऊन देईन तुला.
आयो दा दोन्ही दाजी मला बंगला घेऊन देणार आहे.
तुमच्या दाताला एवढी किंमत आहे का? सोन्याचे दात आहे का?
काय बाई फरताळी जाते.
लावेला असेल त्यांनी, आपल्याला काय माहिती, सोन्याचा दात असेल त्यांच्या
सोन्याची किंमत आहे का त्याला?
ए, तुझे दात पाडून देऊ पण तुला बंगलाच घेऊन देऊ.
इकडं.
चाल सूर्यकांत आईला डायरेक्ट बंगला.
हा ना, बर बर. दाजी मला बंगला घेऊन देणार आहे त्यांनी कमी.
चाल.
आता पाहा का व्हिडिओ बी चालू आहे, तुम्हालाच घेऊन द्यावं लागेल.
अरे चाल, पसंत येऊ दे, जवळ पसंत येत नाही तवर बोलायचं नाही.
हा ना, बर बर चला.
चाल.
चला तर आता आम्ही आलो आहे bungalow पाहिला आणि एक तर आता एक मधला बाकी तोच पाहायचा आहे आम्हाला, बाकीचे सगळे सील झाले. चला तर आता आम्ही आलोय, दाखवतो तुम्हाला पुढं.
जायचंय तुला.
तर आता आम्ही आलो आहे आणि अजून चावी घेऊन कोणतरी येत आहे दाखवण्यासाठी.
बंगला लय छान वाटतो बाहेर.
बंगला बाहेरून तर छान वाटतोय, वातावरण पण छान आहे.
वातावरण पण किती छान आहे ना, एकदम फ्रेश वाटतं.
हे किचन,
नाही रे,
नाही नाही, इकडे
हे देवघर, हे स्टोर रूम, इकडं बाल्कनी
बघायची का?
वाशिंग एरिया.
नाही. हा इथं आहे का?
दोन भांड
हम्म.
पूर्ण जागा आहे.
आणि हा हॉल आहे. इकडं काय आहे? हे
बेडरूम आणि संडास
संडास बाथरूम.
बाथरूम आहे.
काय ग?
एक मिनिट थांबा, मी आतमध्ये उघडून दाखवतो.
हा
जिन्याखाली
हा.
चांगलं
इथं पण एक हॉल.
काय आहे?
किती? दहा बाय एक, दहा का बारा बाय बारा.
दहा बाय बारा असं असेल तरी पण.
ही बेडरूम आहे ना?
एक दोन तीन चार पाच,
ही बेडरूम
हम्म.
पाच दोन दहा.
दहा.
किती अशी? एक दोन तीन, तीनच आहे.
अशी एक. हा, तीनच.
काम चालू आहे चालू.
दहा फूट, दहा बाय दहाची.
हम्म. हम्म, दहा बाय दहा.
इकडं काय रे बा, वॉशरूम लय बुट्ट आहे.
हम्म.
मोठं आहे ना.
वॉशरूम लय बुट्ट आहे म्हणला.
नाही जायचं ना वर.
चल मग वरती जायचं ना आता. हम्म हे बेडरूम आहे इथं पण आहे ना,
दोन्ही एकत्र आहे.
दोन्ही एकत्र अटॅच आहे ना. तर हा बंगला बघायला आम्ही आलो होतो आणि आम्हाला टू बी एच के घ्यायचा आहे, कारण आता मुलं पण मोठे व्हायला लागले. तर इकडं सगळं छान होतं, बंगला पण खूप छान होता. पण मला आहे ना त्यातली एकच गोष्ट आवडली नाही की जिन्याखाली वॉशरूम होतं आणि वास्तुशास्त्रानुसार ते जिन्याखाली वॉशरूम नसावं म्हणून.
आम्ही ना आता आलो एक्सपो मध्ये.
आवाज तर काही येणार नाही, पण आम्ही एक्सपो मध्ये आलेलो आहे, अचानक ठरवलं.
आज रविवार असल्यामुळे गर्दीचं प्रमाण प्रचंड आहे.
लय गर्दी.
कृपया आपल्या मौल्यवान वस्तू तसेच बरोबर असलेल्या लहान मुलांना सांभाळा.
इकडे ब्लाऊज पीस आहे पाठीमाग.
आठशे पन्नास.
साडेसातशे आठशे त्या ब्लाऊज पीसची किंमत आहे.
हा ना. आणि वीराला धरून ए, वीरा हाय कर ना.
बेटा मावशीकडे आहे.
हाय. वीराला पाळण्यात बसायला जायचंय.
आणि ना पप्पा पाठी मागून येत आहे गाडी लावून. आम्ही येतो फिरून,
अजून गाडीच लावलेली नसणार आहे काय?
तर आमचं फिरून व्हायला बसलं.
तर आम्ही आता चाललोय खाऊच्या गल्लीला. ती गल्ली ही सगळी आम्ही आलोय खाऊच्या गल्लीला. कच्ची दाबेली खातोय यश. कशी आहे? गरम आहे का बसल घे ना तुला
घे ना, मला पाणी प्यायचं आधी.
पाणी प्यायचंय का? एक्सपोत आलो होतो पण पाळण्यात काय बसणार नाही आम्ही. पाळण्यात बसायला संध्याकाळी येणार का ग? चला मग निघा. पाळणा चालू झालाय आता. जायचंय का यश? यश तुला बसायचं का? हाय पाळण्यात बसायचं का?
एवढं छोटं आहे तुम्ही आणलं की आंघोळ
तुम्ही नाही, तुम्ही बाथरूम नाही आवडलं.
विरूच्या आणि अनुचे.
जरा जरा
बाई, पकड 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 विरू, विरू पकड, विरू पकड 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 पकड.
काय सिक्सरच मारला. अरे होय, ती मारली ती किती मारली.
आता झाली झाली झाली, झकड पकड झकड पकड झकड पकड झकड पकड झकड पकड.
झाली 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 झाली. मग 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 मग
अयो, फट्टा देते फट्टा.
मग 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 हा मग ऐकत नाही म्हणा.
बाई, काय पोर.
हा मग लाड नाही करीत. हान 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 हान. दे पप्पा दे दिले.
घेतलंच नाही.
पिलू, काय घ्यायचं का तुला?
वीरा,
मी काय देऊ तुला पिलू?
वीरूला काकांनी आज एक गिफ्ट दिलंय ना, बाहुली बाहुली दिली ना, है ना?
मग बावली दिली आज घेऊन विरूला मी.
वीरा,
वीराची फ्रेंड घरी राहिली होती ना, त्याच्यामुळे वीराला फ्रेंड दिली आज.
हाय कर. वीरा, काय करते तू?
ती आणलीच नाही यावेळेस.
मग बसले काकांच्या मांडीवर, काकांच्या मांडीवर.
कुठं बसली तू? कुठं बसली?
अगे बायो, अगे बायो वीरू.
वीरू बाबा कशी करते तोंड मला सांग बरं.
ए वीरा, रुसून दाखव ना, रुसून कसं रुसायचं?
रुसून दाखव गेला, दाखव दाखव.
रुसायचं कसं?
रुसत ती लय रुसत अशी करते.
कसं रुसती ग?
वीरू तोंड कशी करतो बाई, लगेच तोंड बारीक कर.
विरा रुस ना.
हसून दाखव ना, हसून हसून दाखव ना, हसून हसून कसं हसायचं?
असं कर बरं. हसले हसले हसले, किती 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 किती.
तुझी व्हिडिओ काढते ना मी, तू रुसून दाखव ना.
नाही म्हणायचं, हसून दाखवायचे, हसून हसून दाखवायचे, हसून कधी कधी कर बरं.
नाही, तिला सगळं येतं.
का मम्मी इथं बनवती भाकरी.
स्पेशल मच्छी, ती पण माझ्या हात माझ्या हातची सगळ्यांना.
स्पेशल मच्छी. सब्जी दिखाओ, सब्जी दिखाओ,
इकडे ना पत्त्याला टाकली थोडीशी, भाकरी चालू आहे, भाजी झाली इथं.
सब्जी दिखाओ.
हे बघा भाजी
हा, अरे वा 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 वा.
आणि बाजरीच्या भाकरी, इतकं भारी जेवण लागतं ना.
तुला ते वाईट नाही आवडत का? एवढं
फेवरेट. रोज रोज चिकन खाऊन खाऊन कंटाळा आला, म्हणलं आज मच्छी आणा.
एक घास खाऊ बाई.
आवडतोय ना.
काकाच्या हाताने खातो.
आम्हाला नाही आवडत मच्छी.
तुझ्या हाताने खातो.
आणि अनुष्काला आवडत नाही, तिने तिचं फेवरेट आयटम
एक घास खाऊ.
हा, लय हुशार आहे.
बनवून खाऊन पण घेतलाय.
अरे वा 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 वा, लय भारी
मॅगी मॅगी मॅगी
ते माहिती आहे सगळ्यांना तुला.
लागतंय. मला तर लय आवडलं दुपारी
मॅगी.
आवडते आयटम खाऊ नका आणि कोणाला खाऊ बी नका घाल.
विरूला. तर आता इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. साडू आता काय करू राहिले?
राईस बनवू ना आपण आता.
राईस, जिरा राईस. सुरेखा बनवते भाकरी, माईने बनवलेली भाजी
राईस बनवू आम्ही आणि माईने जेवायला वाढून पण घेतलंय.
वाढून पण घेतलेली.
एक नंबर जेवण राहते.
मग गरम गरम खाऊन घ्यायचं.
प्रत्येकाने एक एक काम केलेलं आहे.
Thank you.
ती तुम्हाला सगळ्यांना पाहून.
ए वीरू, मावशीला thank you म्हण.
ए बा, भाकरी बनवली विरानी.
हा, तिची भाकरी,
हा, लय भारी, छान
हा,
तिची भाकरी काय काय दाखवली?
छान.
सुंदर.
हा?
तिची भाकरी काय काय दाखवली म्हणून.
असं म्हणणं छान बनवली, छान म्हणणं, छान म्हणणं, असं म्हणणं, असं हात बोट कर ना, असं बोट कर ना. हा छान झालं म्हणा, छान झालं, हा छान झालं.
आणि वेणी
कसं झालं वीरू?
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला असं विचारायला पाहिजे, अरे भाजी झाली कशी, मच्छी कशी झाली?
लय भारी झालं, भारी झालं,
अरे यश चाल ना बाबा.
हा, आज जरा
भारी झाली मस्त एकदम.
अरे घे काकाच्या ताटातून, तुला सुकं नाही खायचं ना?
हा घे, माझ्याकडून घे.
ते सुकं नाही खायचं आता.
तर बसलो कशी बा टेस्ट करून घ्या बरं.
करू का मी टेस्ट आधी?
मस्त एकदम भाजी.
धर.
ताट भारी सजवलं.
तुम्हाला देऊ थोडस तू
हम्म.
टाक बॅग मध्ये.
तर आहे ना आज पप्पा आले. पप्पांनी काय काम काढले काय माहिती आज.
पप्पा बसत्याला आले.
बस त्या पप्पाच्या
आता आपण बसत्याला आलो.
गॉगल कोणाचा म्हणजे
पुतण्याचं बसताय. गॉगल घेतला
मला सापडला ना, आता काय पडेल.
त्या ड्रायव्हर ड्रायव्हर मधला आणला काय पप्पानी काढून?
पप्पाला बरं गॉगल सापडला.
आ हा.
त्या ड्रायव्हर मधला काढला काय? तो सापडला नाही त्यांचा. त्या धुवून काढा
ती
तुमचा आहे का?
पाणी, धुवून काढा पाणी, धुवून काढा त्याला.
शाई सगळी लागेल त्याला.
अनुकडे दे.
अनु इकडे
आणि चुलते पण आलेले.
जर एवढं गॉगल पडतोय एकदम चकाचक झाला पाहिजे.
विराल घ्यायला आले का ग विरा?
हा
थांब, कपडे घालते घेते.
सकाळ सकाळ.
आणू नाही, अनुल गॉगल दिला काय?
हा.
हा का? रुमाल नाही, धुवून काढ पाण्याने.
दोन काढायचे दोन. आधी ते चिकट व्हायले ते.
सुट्टी अशी आणू गेली असती आता.
पालू वरचे कपडे घेऊन येते की वीराचे आणले का ग?
हा विराज आणले बाहेर असतील काही ते ना.
वरून कपडे आणले?
अक्षय
दाजी ना साड्यांचा बिझनेस चालू करणार आहे ऑनलाईन. आणि पहिली साडी
दाजी म्हणजे दाजी म्हणजे आम्ही दोघं करणार.
हा म्हणजे अश्विनी आणि ना दाजी साड्यांचा बिझनेस चालू करणार आहे.
मुळात आम्ही ना दहा
आणि पहिली साडी मला डिस्काउंट मध्ये देणार आहे.
दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही कापड धंद्यामध्ये का येस, त्यातले पहिलं कस्टमर तू आमचं.
ऑनलाईन चालू करणार आहे ना मग. हा चला मीच पण मला लय मोठा डिस्काउंट लागन, लय मोठा डिस्काउंट लागन हा.
फुकट नाही बरं का, फुकट नाही. हा डिस्काउंट देऊ आपण, फुकट नाही. कारण पहिलं बक्षीस म्हणजे कसं राहतं माहिती, आपलं गिराईक म्हणजे कसं राहतं माहितीये का, देवासारखं राहतं.
चला आणि हम्म. हा हा
चला मग, चला.
आणि हे निघाले आता कोळपेवाडीला जायला.
सांगायचंच नाही. चल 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 चला.
चल चला
दे ना देऊन.
परत येशील ना तुम्ही?
काय बरं का, काय बरं का.
तर त्याला जेसीबी ने आणला
ए जेसीबी आणणार बरं का डायरेक्ट एक्सपोर्ट इम्पोर्ट करून पाठवता.
डायरेक्ट आता.
डायरेक्ट डायरेक्ट उकरला पाहिजे खरखरा बरं का एकदम.
हा ऑनलाईन पाठवते हा ऑनलाईन.
हा डायरेक्ट
ऑनलाईन जेसीबी घ्यायचा ना तुला आता?
डायरेक्ट पुढचं उकरूनच घ्या बरं का.
हा काकांना मला सांग, काकांना सांग पाठवून द्या म्हणा.
बरं का.